तू विकत घेतलंस रे मला. <laughs> नाही, खरं सांगतो, काय कमाल आहे. एक कुठली गोष्ट, एक माणूस एखाद्या कुठल्या तरी जेस्चरमुळे, म्हणजे माझ्या कायमस्वरूपी हा माणूस माझ्यासाठी आता एक वेगळा, माझा एक दृष्टिकोन पूर्णपणे. असाच कॅज्युअली फोन करून मी काहीतरी त्याला म्हटलं, हो हो होऊन जाईल ना. आणि पैशाच्या बाबतीत माणूस किती हे असतो, आणि आपण साधारणपणे गुजराती माणसाला खूप व्यवहारी, अमुक तमुक लिखापडी, एका कुठल्या गोष्टीची लिखापडी नाही, किती काय काय हवे तेवढे पैसे घ्या, तुम्हाला काय हे पाहिजेत का, गरज आहे का, ही गंमत असते की ही माणसं. त्यामुळे तुमची जबाबदारी अजून जास्त वाढते. आपण हिंदी करणार आहोत ना रे. आणि लहान मुलांचं तुम्हाला खरं सांगतो, बाप मुलांच्या मधली दरी खूप कमी होईल कदाचित. ती जनरेशन गॅप तुम्ही जी म्हणताय ना, ती कदाचित ते दाखले आपण देतो ना, अरे ते तू पाहिलंस का ते, तसंच ह्या सिनेमाचे दाखले दिले जातील असं मला वाटतं. तुला खरं सांगतो की लहान मूल पडल्यानंतर बघ, आजूबाजूला कोणी असेल ना तर लगेच भोकाड पसरतं, पण ते पडतं आणि आजूबाजूला बघतं की माझं रडणं कोणी पाहणार आहे की नाही, काय काय नाही आहे का, तर ते पटकन उठतं आणि चालायला लागतं. गंमत ती आहे. आजूबाजूला सावरणारी माणसं असतील ना तर मग तुम्ही जास्त नाटकं करता, आणि ज्यावेळी तुम्ही एकटेच असता ना त्यावेळी तुम्ही स्वतःला सावरत राहता, कोणी सावरायला नसतं त्यावेळी. तसं हे सावरणं आहे, तसं ते दोघं एकमेकाला सावरत राहतात आणि ते जे नातं आहे, तुम्ही, मी तुला खरं सांगतो, आता बोलताना सुद्धा मला औंढा येतोय इतकं. कोणीही फोन उचलत नाही, कोणी फोन बोलत नाही. आता इथे सगळेजण आहोत आणि याच्यामध्ये कोणतरी तो सिद्धार्थ किंवा मी किंवा कोणतरी असं फोन, हां हां वर गंमत काय आहे त्याच्यामध्ये आनंद घेण्यापेक्षा तिसरीकडे कुठे हां आणि हो हो अरे <laughs> अरे गाढवानो, आम्ही बसलोच ना इथे बाजूला. मला असं काय होतं, प्रत्येकाला मी काहीतरी वेगळं आहे. पूर्वी कसं होतं की आम्हाला आत्तासुद्धा हा सिनेमा करताना जुन्या पद्धतीनंच आम्ही केलं, तिथे वावरणं जे होतं, कारण मला तो कधीच असं वाटलं नाही मल्हारमध्ये आणि सिद्धार्थमध्ये काही फरक आहे. मला तो माझा मुलगाच वाटतो, आणि वाटतो म्हणजे तो असतोच. म्हणजे उद्या जर का सिद्धार्थाला कुठलाच प्रॉब्लेम येऊ नये, पण उद्या जर समजा आला तर मला त्यांनी पहिल्यांदा फोन करावा की नाना मला हे असं असं आहे, माझ्यासाठी हे मला तुम्ही कराल, आणि त्यांनी हक्काने ते सांगावं. कारण हे सिनेमापुरतं तुमचं नातं असून नाही चालणार. इंडस्ट्री ही आमची तशी मराठी इंडस्ट्री, ते एक तर पहिल्यांदा आपली मुठभर लोकं 30-30 मंडळी आपण पुन्हा भेटत असतो. तर तुमच्यामध्ये आज आमची सायली, मी सकाळी तिच्याशी बोललो की म्हटलं बाई गं, म्हटलं तू लवकर बरी हो, मला आज ती तिथं बसलेली नाही याचं मला खरंच वाईट वाटतं. आनंद घेत आहेत ती सगळी लहान लहान मुलं आहेत आणि आपण सेल्फी काढतो तशी ती अशी चप्पल स्लीपर धरली आहे आणि ती अशी, आणि ती सगळी लहान मुलं अशी आहे आणि स्लीपर अशी धरलेली आहे कारण त्यांच्याकडे मोबाईल नाही आहे. आणि तो जो फोटो आहे तर जे आहे त्याच्यामध्ये इतकी सुखी असतात मंडळी. आणि आपल्याकडे खूपसं असून सुद्धा आपण नाही, कारण आपल्याला सगळ्यात एकच गोष्ट वाईट घडत असते की अजून काहीतरी हवं आहे.
असतं पण.
सायली जे दिसतंय ना ते असं छान नटून सजून ती इतकी गोड दिसते त्या गाण्याच्या वेळी इतकं सगळ्या त्या ऑड्समध्ये केलेलं आहे आणि तरीसुद्धा तुम्ही इतकं फार अप्रतिम. मला काही नाही, नुसतं तिथे बसायचं होतं, त्याचा मी एक भाग होतो, पण तरीसुद्धा इतकी मजा आली. नेमकं तुझ्यातलं काय किंवा त्याच्यातलं तुला काय आवडत असेल तर ते जे आवडणं जे आहे ना ते जपायचं असतं आणि ते आवडणं नकळत असतं. ते खरं तर जपायलाही लागू नये, ते टिकून ठेवायचं. बाकीचं नवरा बायको म्हणून ज्यावेळी असतात त्यावेळी ते ठीक आहे, ती नातं आहेच आहे, पण त्याच्या व्यतिरिक्त काहीतरी जे आहे की ज्याच्यामुळे तुम्ही एकत्र आलात ते आयुष्यभर जपायचं असतं. मग आपला एकमेकांचा कंटाळा येत नाही, मग डिवोर्स होत नाही, दूर जाणं नाही, ब्रेकअप नाही. ब्रेकअप हा त्या नात्याचा नसतो, त्या वागण्याचा असतो. त्यातून तुम्हाला दूर जायचं असतं. तर त्या वागण्याचा कंटाळा आला नाही तर मग ब्रेकअपच नाही, नाही का? त्यामुळे ते मुळामध्ये छान तुमच्यातलं काय आवडतं, माझ्यातलं कदाचित नट म्हणून काय आवडत असेल. मी 50 वर्ष झाली का मला ह्या फील्डमध्ये, ह्या चेहऱ्यासकट आणि ह्या ॲटिट्यूड सकट मी खूप भांडतो, बोलतो, शिव्या देतो, मारतो, उगाचच नाही. पण ते उगाचच नाही त्याचं कारण मला तू चिडवलंस तर मी तुला मग बोलणार ना, पण मग मी बोललेलंच तुम्ही अधोरेखित करता, तू काय केलंस ते नाही लक्षात येत. तर त्यामुळे दोन्ही गोष्टी नाही का, मला तू उकसवलं नसतं तर मी हे केलंच नसतं, पण मग तुझी चूक नाही, नाना चुकला तर नाना चुकला तर चुकला, तो चुकतोच आणि I am consistent. <laughs> हे तुला इतकी आता छान तुझा चेहरा असा समजतात, तुझे दात दिसतात ना, तितकेच तुझे डोळे मग इतके रडतील ते पाहताना नंतर, अरे बापरे हे काय. तर ती जी गंमत आहे त्या सिनेमाची, त्या सिनेमामध्ये त्याला एक पदरी नाही आहे तो, त्याला असे खूप पदर आहेत. आणि ते पाहिल्यानंतर सिनेमा थिएटरमधून बाहेर येताना तुम्ही मी भेट लावतो की तुम्ही एकमेकांशी बोलणार नाही, तुम्ही खूप असे म्हणजे तुझा मित्र जरी बरोबर असेल ना तरीसुद्धा फार तर तू हात धरलेला असशील पण तू रडत असशील, तोही रडत असेल. अजून हा मराठी सिनेमा बघतील याची मला खात्री आहे.